महात्मा फुले महाविद्यालय आष्टी सहर्ष आणि सविनय सादर करीत आहे एक लघुनाटिका. होय मुलगी आहे मला, होय मुलगी आहे मला. जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की, सद्गुरुनाथ महाराज की. विठाला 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 विठाला. तर मंडळी, आज आपल्या समोर आपलं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. सगळ्या संतांना, थोर महान विचारवंतांना वंदन करून महात्मा फुले महाविद्यालय सादर करीत आहे. होय मुलगी आहे मला. तर मंडळी, समाजामध्ये काय वाढलेलं आहे, मुलींची संख्या कमी का होते आहे? कलियुगा माझारी माता पिताच मुलींचे वैरी, कलियुगा माझारी माता पिताच मुलींचे वैरी, खुरडुनी टाकीती कळ्या उमलत्या, खुरडुनी टाकीती कळ्या उमलत्या. काय विपरीत आला काळ, काय विपरीत आला काळ, मुलींचे वाढले भाव आणि मुले हिंडती दारोदार नारी पाय. या अभंगांच्या माध्यमातून महात्मा फुले महाविद्यालय सादर करत आहे. होय मुलगी आहे मला. तर मंडळी, समाजामध्ये जी विपरीतता निर्माण झालेली आहे, ही असाच समाजाची दरी वाढलेली आहे. त्यामुळे समाजामध्ये काय होतं, अलीकडे आपण पाहतो प्रचंड बदल समाजामध्ये होतो आहे. चंगळवाद सगळीकडे फोफावलेला आहे. चांगली संस्कृती आता लोप पावत चाललेली आहे आणि त्यात आधुनिकीकरण, फॅशन, त्याही पलीकडे जाऊन लिव्ह इन रिलेशनशिप नंतर कहरच केलेला आहे. आणि अशाही वातावरणामध्ये दुष्काळ, महागाई, जनजीवन विस्कळीत होत आहे. माणूस माणसाशी पटत नाही आहे, माणूस एकाकी होतो आहे. माणसाला मोबाईल अतिशय प्रिय झालेला आहे, तंत्रज्ञानाच्या अधिक जवळ झालेला आहे. आणि अशा काळामध्ये कोणतंही वर्तमानपत्र वाचा, वर्तमानपत्र हातात घेतलं की सगळ्यात पहिलं आपल्याला दिसतं स्त्री अत्याचाराच्याच बातम्या. कधी पाहाल तर आपल्याला बलात्कार, दुसरीकडे पाहाल तर मुलींना पळून नेलेले असेल, तिसरीकडे पाहाल तर लग्न लावून पळून गेलेले असतील. म्हणजे स्त्री अत्याचाराच्या बातम्या दिसतात. याला कारण काय असेल, हे कशामुळे घडलं असेल? कारण हा जमाना आता बदललेला आहे. आता काय झालेलं आहे, या कलियुगा माझारी माता पिताच मुलींचे वैरी, खुरडुनी टाकीती कळ्या उमलत्या. आणि ह्या कळ्या कशा खुडतात, काय होता प्रसंग, आता आपला तेच तर बघायचा आहे. तुम्ही चला माझ्यासोबत या दिनकरराव यांच्या घरी. तर पहा आता काय होतंय ते.
अगं शर्वरी, कुठे निघालीस?
काय पप्पा?
अरे अरे, काल मला फोन आला.
पप्पा, आमच्या गोंडवाना विद्यापीठात ना कला महोत्सव सुरू आहे, तिथे मी सहभागी व्हायला चालले.
अरे अरे, काल मला फोन आला होता. आपले गोंडवाना विद्यापीठाचे प्रकुलगुरू आहेत ना कावडे सर, त्यांचा मुलगा अतिशय सुंदर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे ग. आणि तो मुलगा तुला बघायला येणार आहे. काल त्यांचा फोन आला होता मला. तू आता कॉलेजला जाऊ नकोस.
काय पप्पा, रोज रोज मला जर अशी मुले बघायला येतील तर माझ्या कॉलेजचा तर बट्ट्याबोळ होईल.
अरे, तू पसंत करत नाहीस ना, म्हणून तर मला वारंवार फोन येतात लोकांचे. आणि त्यांनी सांगितलं आहे, त्या मॅडम आहेत ना आमच्या प्राचार्य लोखंडे मॅडम, त्यांनी सांगितलं, अगं मुलगा खूप सुंदर आहे.
पप्पा, सगळे मुलं ना अगोदर खूप चांगले असतात, नंतर दाखवतात आपला रंग हळूहळू.
अगं शर्वरी, पण काय तुझा किती मुलं शोधायचे आणि किती मुलं आपण बघायचे, काय करायचं? तुझ्या आवडीनिवडी जर सांग मला, निश्चित मला कळू दे तुझी काय आहे ते भूमिका.
पप्पा, मुलगा ना अगदी अगदी समजदार असायला हवा आणि हो, अतिशय देखणा पण, आणि तो प्रेमळ आणि ऋणानुबंध जपणारा असायला पाहिजे. सोबत ना अमिताभ बच्चन सारखा ना त्याचा भारदस्त आवाज असायला पाहिजे आणि सोबतच रजनीकांत सारखी अगदी स्टाईल आणि हो, अजय देवगण सारखं ना त्याचं एकदार चालणं असावं, अगदी सिंगम स्टाईल.
अगं बेटा, किती शोधू तुला असं मुलगा, कुठून शोधू? अरे काय काय करावं लागेल, काय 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 करावं लागेल, मला काही कळत नाही. अरे निश्चित मला कळलं, आता तुझा स्वयंवर करावं लागेल.
रिअली पप्पा, माझं स्वयंवर?
निश्चित, का बरं नाही? अगं स्वयंवर करू तुझं, निश्चित निश्चित तुझा स्वयंवर करू. आणि एक चांगला, मला फोन आलेले आहेत, कित्येक तरी फोन आलेले आहेत आणि त्यांना मी लगेच कळवतो, SMS करतो आणि फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम एखादी जाहिरात देऊन देऊ आणि त्यांना सगळ्यांना आपण स्वयंवराला इथं बोलवू.
वाव पप्पा, काय झक्कास आयडिया आहे हो. अलीकडे झालं होतं ना ते राखी का स्वयंवर, तसंच आता नव्याने शर्वरीचं स्वयंवर. वाव पप्पा, मला भारी आवडली तुमची आयडिया.
कारण काय ग, किती टेन्शन आजकाल. पूर्वीच्या काळामध्ये फक्त आम्ही आमचे वडीलधार माणसं बघायचे आणि सरळ सरळ लग्न करायचे, परंतु आजच्या तुमच्या मुलींचं हे जे काय आहे ना बघणं, हे बिलकुल अरे डोक्याच्या पलीकडे आहे ग. तर मग आता आपण
होय पप्पा, आपण स्वयंवर ठेवूच की माझं.
बिलकुल स्वयंवर ठेवूच.
आम्ही लग्न, आम्ही लग्न.
आम्ही
अरे काय सांगता राजे हो, मी डॉक्टर अभिनव देशमुख, डॉक्टर आहे पेशाने. पण काय करता राजे हो, पोरी पाहू पाहू थकून गेलो. परवाच्या दिवशी त्या त्या साईडच्या गावला जाऊन आलो. ते एक तिकडच्या गावला आणखी एक, दोन, तीन, चार, काय सांगता, हा नंबर आता 11वा आहे. 11वी पोरगी पाहायचा चान्स मिळाला आहे. पण अपेक्षा आहे यावेळेस तरी जमेल, म्हणूनच तर बांधून आलोय बाशिंग. 11वा हा नंबर शुभ दिसतो. देवा जमव रे बापा आता तरी. 11 नारळ फोडीन, 11.
अरे हो, त्या कनारातली जाऊन मोटर सुरू करून ये, जा बरं पटकन. तिथला धान मरत आहे, जा बरं लवकर.
मी ॲडव्होकेट यश तुकाराम खरेखोटे. अरे नावात माझा यश आहे, पण लग्नाच्या बाबतीत मात्र अपयशच अपयश आहे. जवळपास 20 मुलींनी मला लग्नासाठी नकार दर्शविला. काय करावं, होईल की नाही माझं लग्न यंदा तरी? अरे तिशी ओलांडलो, आता तरी लग्न व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, माझ्या घरच्यांची इच्छा आहे, पण मुलीच मला हो म्हणत नाही. आता ही 21वी मुलगी पाहायचं मला आमंत्रण आलेलं आहे. हे ईश्वरा, 21 आकडा हा शुभ आहे. ही 21वी मुलगी तरी मला हो म्हणायला पाहिजे. देवा, तुझ्याजवळ नवस करतो, ही मुलगी जर मला हो म्हणेल तर 21 नारळाचा प्रसाद मी तुला अर्पण करेन. आता तरी हो देवा.
नमस्कार मंडळी. मंडळी, मला सांगा, तुम्ही लहान असताना तुमचं नाव कुणी ठेवलं होतं? आई वडिलांनी. अगदी बरोबर. माझं सुद्धा माझ्या आई वडिलांनी खूप प्रेमाने असं नाव ठेवलेलं होतं, शुभम. पण काय सांगू मंडळी तुम्हाला, माझ्या आयुष्यामध्ये कधी शुभ दिवस निघालाच नाही. माझं शुभ मंगलम कधी होणार रे देवा, कधी होणार? काय सांगू तुम्हाला, पूर्ण गडचिरोली जिल्हा पिंजून काढला हो. सिरोंच्या पासून तर अगदी कोरची पर्यंत 50 मुली बघितल्या, 50. एकदा गोंडवाना विद्यापीठामध्ये सुद्धा येऊन गेलो, आता ही 51वी मुलगी आहे. हे परमेश्वरा, आता तरी दोन हाताचे चार हात करून दे. आता तरी दोन हाताचे चार हात करून दे मा. मी तुला 51 लाडूचा प्रसाद चढवीन. मी तुला 51 लाडूचा प्रसाद चढवीन.
मैं चंपकलाल झुनझुनवाला, आज मैं बिजनेसमैन, ये साला बिजनेस देखते देखते मुझे ये शादी का झमेला भी देखना पड़ रहा है। मदन लाल का हो गया, मेरे पड़ोसी छगन लाल का भी हो गया, मेरा कब होगा प्रभु, मेरा कब होगा? आज का पेपर देखता हूँ, आज क्या निकला है इसमें।